दिवंगत आमदार रमेश लटके यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत केवळ सहानुभूतीच्या जोरावर निवडून येणाऱ्या या आहेत उबाठाच्या आमदार ऋतुजा लटके. कसलाही राजकीय अनुभव नसताना केवळ पतीच्या नावावर या आमदार तर झाल्या, पण पद हाती आल्यावर या केलेले उपकार विसरून गेल्या. डोळ्यातील अश्रू गाळत यांनी खुर्ची तर मिळवली, पण पद हाती आल्यानंतर ज्या जनतेच्या आशीर्वादानं या आमदार झाल्या त्या जनतेलाच विसरून गेल्या. असा कृतघ्नपणा आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांशी केलेली प्रतारणा स्वर्गीय रमेश लटके यांनी कदापिही सहन केली नसती. कृतघ्नपणाचा कहर म्हणजे यांना आमदारकी मिळावी म्हणून महायुतीतील घटक पक्षांनी जाहीर पाठिंबा दिला आणि या कृतघ्न बाईनं पाठिंबा देणाऱ्या महायुतीवरच टीका करायला सुरुवात केली. ही यांची उबाठा वृत्ती.
एम एल ए के पास बहुत सारा, मतलब बहुत बार पुशअप किया, लेकिन अभी तक कोई आउटपुट मिला नहीं उससे. तो अभी जितना जल्दी होता है उतना करो. इधर का सब जन सेवा विस्कळीत होता है, सब कुछ चीज़ टाइम पे नहीं मिलता है, कोई काम पे नहीं जा सकता है, कोई धंधा नहीं कर सकता है, बहुत सारा प्रॉब्लम है. उसके ऊपर जितना जल्दी होता है इतना जल्दी इलाज करो.
पतीच्या नावावर अश्रू गाळून खुर्ची मिळवणाऱ्या या ऋतुजा लटके आता राजकीय स्वार्थासाठी इतक्या हपापल्या आहेत की पतीच्या निधनानंतर सहानुभूतीच्या लाटेत निवडून आलेल्या या बाई आता त्याच लाटेवर स्वार होऊन मुलाला नगरसेवक बनू पाहत आहेत. अहो, किती तुमची ही संधीसाधू वृत्ती. आपल्या पतीनं घेतलेल्या जनसेवेचा वसा मी पुढे चालवेन असं सांगत भावनिक साथ घालणाऱ्या या ऋतुजाताई आता रिअल इस्टेटच्या व्यवसायात उतरून आपले खिसे भरतायत. आपल्या कार्यकर्त्यांचा आधार घेत यांनी कित्येकदा गोरगरीब लोकांच्या जमिनी बळकावण्याचा देखील प्रयत्न केलाय. या आमदार झाल्यापासून यांच्या मतदारसंघात हिंसाचाराच्या अनेक घटना घडल्या, मात्र यांनी आपली जबाबदारी झटकत त्या घटनांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं.
के लिए वो नाइन्टी परसेंट भी काम नहीं होता है, हंड्रेड परसेंट में थर्टी परसेंट काम होता है, आधा पैसा लोगों के जेब में जाता है. तो मेरा उससे ये कहना है कि अच्छी सी सुविधा दो लोगों को, हम तुम्हारे लिए खड़े, तुम हमारे लिए खड़े रहो, हर जगह पे स्टैंड लो हमारे लिए.
शिवाय दोन हजार सतरा साली प्रकाशित झालेल्या एका अहवालानुसार अंधेरी पूर्व मतदारसंघात झोपडपट्ट्यांची संख्या इतकी झपाट्यानं वाढली आहे की आता याकडे तात्काळ लक्ष दिलं नाही तर अंधेरीची धारावी व्हायला वेळ लागणार नाही. ची अशी दयनीय अवस्था असताना या ऋतुजाताई मात्र याकडे डोळेझाक करून स्वतःचे खिसे भरण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे मंडळी, आता अंधेरीची धारावी होऊ द्यायची, सहानुभूतीच्या जोरावर पुन्हा पुन्हा संधी द्यायची की विकासाचा विचार करायचा, हे आता तुमच्याच हातात आहे.